हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मीजी. तर आज आपण रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहूया. बघा हा, लक्ष द्या बाळांनो. टिंबटिंब म्हणजे चौकोन अधिक 2 बरोबर वजा 6. हां, म्हणजे हे गणित असं करायला पाहिजे की त्याचं उत्तर किती यायला पाहिजे? वजा 6 यायला पाहिजे. मग इथे कोणती संख्या येणार? किती लिहिले म्हणजे उत्तर वजा 6 येणार? सांगा पाहू. मग आपण काय करूया? हे वजा 6 आहेत, बरोबर? हे अधिक 2 आहेत. हे अधिक 2 आपण इकडे नेऊया. अधिक 2 इकडे गेले की काय होणार? अधिक असल्यावर बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर त्याचं चिन्ह बदलणार. काय होणार? वजा होणार. हां, मग अधिक 2, मग हे वजा 6 आहेत ते आणि अधिक 2 आहेत ते इकडे गेल्यावर काय होणार? वजा 2 होणार. हां, मग अधिक हे दोन्ही मग चिन्ह काय झाली? समान झाली. तर समान चिन्ह झाली की आपण काय करतो? बेरीज करतो. 6 आणि 2 किती झालेत? 8 झाले. दिसतंय ना? 6 आणि 2 किती होणार? 8 होणार. मग साईन कोणाचं, चिन्ह कोणाचं येणार? वजा. दोन्ही समान आहे ते येणार. मग वजा चिन्ह आलं. मग वजा 8 लिहायचे इथे, वजा 8. आता बघा, हे वजा आहेत, हे अधिक आहेत, हे की नाही? मग चिन्ह भिन्न असली, चिन्ह वेगवेगळी असली की आपण काय करतो? वजाबाकी करतो आणि चिन्ह मोठ्याचं देतो, होय की नाही? मग आठातून 2 गेले, किती राहिले? 6. आणि मोठ्याचं चिन्ह काय आहे? वजा. मग वजा 6, बरोबर? आता पुढे बघा, 4 वजा किती बरोबर 3. हे तुम्ही लगेच सांगू शकता, पण तरीसुद्धा पद्धत बघा. हे बरोबर चिन्ह आहे, इकडे 3 आहेत, 3 आहे आणि हे अधिक 4 आहेत. काय हे काहीही दिसत नाही, ह्याचा अर्थ काय? इथे कोणतं चिन्ह आहे? अधिक. मग अधिक 4 इकडे गेल्या बरोबर चिन्हाच्या इकडे गेली का काय होणार? वजा होणार. वजा 4 होणार. आता चिन्ह भिन्न झालीत. हां, मग आता आपण काय करणार? वजाबाकी. मोठ्यातून लहान घालवणार. 4तून 3 गेले, किती राहिले? 1 राहिला. आणि चिन्ह कोणाचं येणार? मोठ्याचं, बरोबर. 1 राहिला आणि चिन्ह मोठ्याचं म्हणजे वजा 1. हां, मग इथे काय होणार? वजा 1. वजाचं चिन्ह आहेच, मग 1 आलं. हे बघ, 4तून 1 गेले 3. सोपं आहे की नाही? पण हे कशाला मी शिकवते? हे आता लहान संख्या आहे, तुम्ही लगेच सांगू शकता. 4तून 1 गेला 3 राहिले. पण मोठमोठ्या संख्या असल्या तर आपण काय करायला पाहिजे? असं करायला पाहिजे.
आता समजतंय ना? 6 अधिक किती बरोबर 9? हां, मग 6 हे अधिक आहेत, हे 9 आहेत. बरोबर चिन्हाचे आपण इकडे हे ह्यांना आपण इकडे घेऊया. 9. आता हे अधिक आहेत ते काय होणार? वजा होणार. वजा 6. 9तून 6 गेले, किती राहिले? 3 राहिले. आणि चिन्ह कोणाचं? मोठ्याचं, म्हणजे 9चं, म्हणजे अधिक. ते आपण लिहित नाही, पण इथे आहेच अधिक इथे, होय की नाही? म्हणजे 3 मध्ये असल्यावर लिहावं लागतं, सुरुवातीला आपण लिहित नाही इकडे असल्यावर. आता बघा, चौकोन अधिक 4 बरोबर वजा 2. आता तसंच करूया आपण. हे वजा 2 आणि हे अधिक 4 आहेत, इकडे गेल्यावर काय होणार? वजा 4. 4 आणि 2 यांची आपण बेरीज करणार. 4 2 किती? 6. आणि चिन्ह समान आहे, आहे तेच, म्हणजे आपण वजा चिन्ह देणार. वजा 6 उत्तर येणार, वजा 6 उत्तर येणार. आपण इथे वजा 6 लिहूया. आता बघा, भिन्न चिन्ह झालं. आता वजाबाकी करा. 6तून 4 गेले 2 आणि हे मोठ्याचं चिन्ह होय ना, आहेत ना वजा 2 असं. वजा 5 अधिक 2 बरोबर किती? आता वजा आणि हे भिन्न आहे, मग 5तून 2 आपण काय करणार? वजा करणार. 5तून 2 गेले, किती राहिले? 3 राहिले. आणि चिन्ह कोणाचं येणार? मोठे कोण? 5. मग त्याचं काय चिन्ह आहे? वजा. मग इथे आपण वजा लिहूया. झालं. आता चौकोन वजा 4 बरोबर 7, सॉरी वजा 7. आता आपण करूया वजा 7 आणि हे वजा 4 आहे ते इकडे गेल्यावर काय होणार? अधिक 4 होणार. आता चिन्ह भिन्न आहेत, सुरुवातीला ज्यावेळी असतं हे वजाचं त्यावेळी आपण ते लिहितो. सुरुवातीच्या अंकाचं जर वजा चिन्ह असलं तर आपण ते लिहितो, आणि लिहिलेलं नसलं की आपण समजायचं काय, ते अधिक आहे. हां, तर हां, आता वजा 7 आहे आणि अधिक 4 आहेत. मग 7तून 4 आपण काय करणार? वजा करणार. 7तून 4 गेले, किती राहिले? 3 राहिले. हां, आणि चिन्ह कोणाचं येणार? मोठ्याचं. मग वजा 3 होणार. मग आपण वजा 3 लिहिणार इथे, वजा 3. इथे आपण वजाबाकी करून वजा 3 काढलेत. हां, पण इकडे बघा आता हे वजा 3 आले. मग आता काय झालं? चिन्ह समान झाल्यामुळे काय आपण करणार? बेरीज. 4 आणि 3 किती? 7. आणि चिन्ह दोघांचं एकच आहे, सारखंच आहे, मग वजा. हां, 4 3 7 आणि समान चिन्ह वजा आहेत की नाही? 7 आणि समान चिन्ह वजाचं चिन्ह वजा 7 आहेत ना, असं. हां, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.